श्रीराम समर्थ. नवरात्री पाचवा दिवस, पाचवी माळ, देवी स्कंदमाता. देवीचे अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक रूप वर्णन आपण पाहत आहोत. देवी स्कंदमाता. सिंहासनगता नित्य पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. भावार्थ, सिंहवाहन असलेली आणि दोन्ही हातात कमळ धारण केलेली, स्कंदाची आई असलेली, यश देणारी स्कंदमाता देवी सर्वांचे शुभ करो. आधिभौतिक रूप. वाराणसीला स्कंदमातेचे मंदिर आहे. वाराणसीचे स्थान महात्म्य प्रसिद्ध आहे. तेथील मंदिरातील तिची अत्यंत विलोभनीय मूर्ती हे तिचे आधिभौतिक रूप होय. पौराणिक अधिदैविक संदर्भ. भगवान शंकर आणि पार्वतीला मुलगा झाल्यानंतर मुलाला आशीर्वाद देण्यासाठी सर्व देव जमले होते. तेव्हा शंकरांनी विचारले की माझा हा मुलगा अत्यंत तेजस्वी आहे, याला कोणते काम तुम्ही सोपवू इच्छिता? तेव्हा देवराज इंद्र म्हणाला की सध्या तारकासूर नावाचा महाबलाढ्य राक्षस आम्हाला आणि पृथ्वीवर अतिशय त्रास देत आहे. त्याच्या तपश्चर्याच्या शक्तीपुढे आम्हा देवांचा टिकाव लागत नाही. त्याचा नाश फक्त हा स्कंद कार्तिकेयच करू शकतो. तो सेनापती म्हणून आम्हाला द्या. पुढे शिवांनी अनुमती दिल्यावर योग्य वेळी स्कंदाच्या नेतृत्वाखाली देवांनी तारकासुराचा नाश केला. शिव किती उदार आहेत पहा. मुलाला लोकसेवेसाठी सोपवायला स्वतःहून कार्य विचारत आहेत. स्कंद म्हणजे उसळणारा, उत्साही, महान पराक्रमी. ज्याचे आक्रमण आणि प्रहार दैत्यांना अग्निप्रमाणे असह्य होते तो हा स्कंद होय. कार्तिकेय, अग्निकुमार, षडानन दक्षिण भारतात षण्मुगम, मुरुगम या नावाने पूजनीय आहे. जीवनात कधीकधी असे घडते की मुलं इतकी पराक्रमी आणि जगामध्ये मोठे कार्य करणारी होतात की त्यांच्या नावामुळे आईवडील ओळखले जातात. अत्यंत तेजस्वी, पराक्रमी, वीर, निस्वार्थी अशा स्कंदाची आई असल्याने तिला स्कंदमाता असे यथार्थ नाव आहे. स्कंदमाता या नावातच माता शब्द असल्यामुळे ती अत्यंत दयाळू, प्रेमळ आहे. तिच्या या रूपाला चार हात आहेत. आई म्हणून भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी आहे. सूर्यमंडलाची अधिष्ठात्री देवीही आहे असे वर्णन स्कंद पुराणात येते. आध्यात्मिक संदर्भ. स्त्री असो वा पुरुष, सर्वांना प्रसंगी वीरवृत्तीने कार्य करावे लागते. या वीरत्वाला जन्म देणारी शक्ती, वृत्ती, भावना हीच आपल्या शरीरातील स्कंदमाता होय.
माणूस आणि प्राण्यांना सुद्धा इतरांविषयी ममता, करुणा, दया वाटते, प्रसंगी प्रकट होते. म्हणूनच जगात आपल्याला अनेकदा माणुसकी अनुभवाला येते. माणसाला लाजवील असे प्रेम, त्याग आणि हुशारी प्राणीही दाखवतात. ही दया आणि रक्षण करण्याची वृत्ती म्हणजे स्कंदमाता. दया, करुणा वृत्ती रूपाने प्रत्येकात स्वतः सिद्ध असते, पण ती शक्ती स्वरूपिणी असल्यामुळे प्रसंगी शत्रूशी वा दुष्ट शक्तींशी लढण्यासाठी वीर किंवा शास क्षात्रवृत्तीला जन्म देते, लढण्याची प्रेरणा बळ देते. इतकेच नव्हे तर आपल्या मुलाला सुद्धा देश किंवा समाज रक्षणासाठी युद्धात जाण्याची प्रबल प्रेरणा आईच देते. देवी स्कंदमातेचे हे आध्यात्मिक स्वरूप होय. दैनंदिन जीवनात आपण प्रत्येक प्रकारचा संघर्ष करीत असतो. या संघर्षात स्कंदमाता आपणा सर्वांना शारीरिक, मानसिक बल आणि सदैव यश देवो. तिच्या चरणी हीच प्रार्थना. संकलन संपादन सुनील जोशी, पुणे. श्रीराम जय राम जय जय राम.